आणि भगिनींनो, खरं तर प्रास्ताविक करताना असेल किंवा त्याच्यानंतरच्या सर्वच गावातील ज्येष्ठांनी त्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. शेखरने या गावचं झालेले विकास कामांची संपूर्ण यादीच आपल्या सर्वांसमोर वाचलेली आहे. दोन हजार एकोणीसपासून चोवीस पर्यंतच्या सर्व कालखंडामध्ये साहेबांनी या गावामध्ये जवळजवळ तीन साडेतीन कोटी रुपये, तर सुरुवातीचा दोन वर्षाचा कालावधी करोना असल्यामुळे त्या कालावधीमध्ये एक रुपयाचा निधी आपल्याला त्या ठिकाणी मिळाला नाही, परंतु नंतरच्या तीन वर्षामध्ये जवळजवळ साडेतीन कोटी रुपयाचा निधी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी मिळालेला आहे. खरं तर एका आमदाराला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे एका आमदाराचा स्वतःचा निधी असतो दोन कोटी रुपयाचा निधी. पाच वर्षामध्ये एका आमदाराला मिळतात दहा कोटी रुपये आणि आपल्या गावासाठी तीन वर्षामध्ये जवळजवळ साडेतीन कोटी रुपये म्हणजे ही एक साधारण गोष्ट त्या ठिकाणी नाही. साहेबांनी गेल्या तीन वर्षामध्ये मगाशी मामांना मी विचारलं, बाबा संपूर्ण आकडा आपल्या तालुक्यामध्ये आपल्या पूर्ण ambegaon vidhansabha मध्ये किती रुपयाचा आला, तर तीन हजार तीनशे तेहतीस कोटी रुपयाचा निधी साहेबांच्या माध्यमातून आपल्या ambegaon तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आला आहे. हे हे काम, हे सर्व गोष्टी कोणीही साधारण माणूस त्या ठिकाणी करू शकत नाही. त्याला दूरदृष्टी लागते, त्याला तेवढ्या स्वरूपामध्ये झोकून द्यावं काम करावं लागतं. आज साहेब सहकार मंत्री म्हणून त्या ठिकाणी काम करतात. सहकार मंत्री म्हणून काम करत असताना ह्या तालुक्यामध्ये असेल किंवा राज्यामध्ये असेल, विविध सहकारातील विषय सोडवण्याचं काम साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं आहे. साहेबांना विविध खात्याची जबाबदारी गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये त्या ठिकाणी मिळालेली आपल्या सर्वांनी पाहिलेली आहे. आणि ज्या ज्या खात्यामध्ये साहेबांनी मंत्री म्हणून काम केलं त्या प्रत्येक खात्याला न्याय देण्याचं काम साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं आहे. हे तुम्हा सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे. ह्या संपूर्ण भागाचा तीस पस्तीस वर्षामध्ये कायापालट करण्याचं काम देखील साहेबांच्या माध्यमातून आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आज नांदूर सारख्या छोट्या गावाला जर साडेतीन कोटी रुपयाचा निधी मिळत असेल तर ही खरंच वाखाणण्याजोगी गोष्ट त्या ठिकाणी आहे. अधिक त्या ठिकाणी बोलत नाही. शेखरने मगाशी सांगितलं का साडेतीन कोटी रुपयाचा निधी आला, परंतु अजूनही आम्हाला निधी त्या ठिकाणी आवश्यक आहे. विकास ही निरंतर चालत आलेली प्रक्रिया आहे. आज हे काम झालं तर तुम्हाला पुढं दुसरं काम सुचत आलेलं आहे आणि साहेब आणि फक्त साहेबच ते काम आपल्या सर्वांचं सोडू शकतात, एवढी ग्वाही साहेबांच्या वतीने त्या ठिकाणी देतो. अधिक त्या ठिकाणी बोलत नाही. येत्या वीस तारखेला आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी मतदानाचा अधिकार बजवायचा आहे. मतदान कोणाला करायचं हा प्रत्येकाचा त्या ठिकाणी अधिकार आहे, परंतु मतदान करताना आपली सद्विवेक बुद्धी जागेवरती ठेवून आपल्या तालुक्याचा, आपल्या भागाचा, आपल्या गावाचा विकास कोण करू शकतं, आपले सर्वांचे सर्वांगीण प्रश्न कोण सोडू शकतं, आपल्या वैयक्तिक सुखदुःखामध्ये किंवा वैयक्तिक प्रश्नामध्ये कोण लक्ष घालू शकतं, ह्या गोष्टीचा प्रत्येकाने बारीक विचार करून आपल्याला फक्त आणि फक्त नामदार साहेबच या सर्व गोष्टी करू शकतात. एवढा एवढ्या गोष्टीचं ध्यान आपण ठेवून वीस तारखेला आपल्या सर्वांना त्या ठिकाणी साहेबांचं चिन्ह माहिती आहे का? हा, घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून साहेबांना त्या ठिकाणी विजयी करायचा आहे. चोवीस तारखेला साहेबांचा फॉर्म आपल्याला त्या ठिकाणी भरायचा आहे. तुम्ही आज जेवढ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले तेवढ्याच सर्व संख्येने आपल्याला साहेबांचा फॉर्म भरण्यासाठी देखील घोडेगावला जायचं आहे. ती देखील तुम्हाला विनंती करतो. आल्या आल्यास manchar मार्केटला साडेदहा वाजता त्या ठिकाणी सभा आहे, त्या सभेला उपस्थित राहायचं. नंतर साहेब घोडेगावला फॉर्म भरण्यासाठी जाणार आहे, तिथे देखील आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. साहेब आल्यानंतर सुरुवातीला दर्शन घेण्यासाठी म्हणजे जेव्हा जेव्हा साहेब ह्या गावामध्ये येतात तेव्हा तेव्हा प्रथम दर्शन घेण्यासाठी श्रीराम प्रभूच्या चरणीच त्या ठिकाणी विलीन होतात. हे जागृत देवस्थान आहे, आपल्या प्रत्येकाची श्रद्धा त्या ठिकाणी आहे, तेवढी श्रद्धा साहेबांची आहे. आणि श्रीराम प्रभूंच्या चरणी किंवा श्रीराम प्रभूंच्या या दरबारात तुम्हा सर्वांच्या साक्षीने साहेबांना ग्वाही देतो का आमचं हे नांदूर गाव कधी आजपर्यंत जेवढं मताधिक्य ह्या गावाने दिलं नाही त्याच्यापेक्षा अधिकचं मताधिक्य साहेबांना ह्या निवडणुकीमध्ये होईल. देऊ ना ग्वाही, सगळ्यांच्या वतीने ग्वाही देऊ ना? हा, सगळ्यांच्या वतीने त्या ठिकाणी ग्वाही देतो. खरं तर मगाशी शेखरने उल्लेख करताना एक उल्लेख त्या ठिकाणी राहिला का जाधव स्थळामध्ये जो साकव पूल झाला त्या ठिकाणी साहेब मग ते शैलेश असेल, समीर नाना असेल किंवा ही सर्वच मंडळी एक साधारण त्या ठिकाणी पाच पन्नास लोकांची वस्ती, त्या वस्तीमध्ये एक चार ते पाच घरांसाठी जाण्यासाठी सांगायचं तात्पर्य एवढंच का साठ लाखाचा साकव फक्त चार पाच घरांच्या वस्तीला जायला त्या ठिकाणी रस्ता नव्हता, रस्त्याची दुरावस्था होती, म्हणून साहेबांनी त्या ठिकाणी दिला. म्हणजे प्रत्येक आणि प्रत्येक माणूस हा मतदार ह्या भागातील प्रत्येक माणसाचा विकास झाला पाहिजे, ह्या भागातील प्रत्येक भागाचा विकास झाला पाहिजे, ही दूरदृष्टी साहेबांकडे त्या ठिकाणी आहे. अधिकचा बोलत नाही. आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन जो साहेबांचं मनोबल वाढवण्याचा आणि साहेबांना मतरूपी आशीर्वाद देण्याचं काम भविष्यकाळामध्ये आपल्या सर्वांना करायचं आहे ते तुम्ही कराल एवढी विनंती त्या ठिकाणी या निमित्ताने करतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.